जय शिवराय. आज मी मुद्दामूनच आपल्या सर्वांचे विशेषत्वाने उन्हाळ्यामध्ये पाणी हा विषय फार महत्त्वाचा असल्यामुळे मी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. नुकताच अर्थसंकल्प बजेट महाराष्ट्र शासनाचा सादर झाला. एक महिना त्या बजेटला मी मुंबईमध्ये होतो आणि या ठिकाणी हा उन्हाळा चालू झाला. उन्हाळा फार यावेळेला तीव्र आहे. खूप लोकांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या चाहत्यांनी खूप प्रयत्न केले की पाण्यावर थोडंसं पाणी असताना सुद्धा शरद सोनवणेचं नाव बदनाम करायचं, त्यांना खोटं ठरवायचं, असा प्रयत्न चालू झाला या तालुक्यामध्ये. पण वास्तविकता ती आहे का? खरं तसं आहे का? पाणी जर आपल्याकडे व्यवस्थित आहे, चांगलं आहे, तर एवढी घाई काय झाली? मार्चमध्ये सुरुवात झाली पाणी धरणामध्ये असताना, पाण्याचे आवर्तन चालू असताना, या सगळ्या गोष्टी आपल्याकडं पूरक असताना आपण आपल्या तालुक्याची बदनामी का करतो? याचं चिंतन आपण सगळे लोक करणार आहोत की नाही? की शरद सोनवणे एक आमदार आहे म्हणून तेवढाच आमदार म्हणून तालुक्याचा आहे, बाकीची जनता, माझे सहकारी, बाकी इतर पत्रकार, तमाम लोक हे काय या तालुक्यातले घटक नाही का? तालुक्यावर बोट ठेवताना हजार वेळा विचार व्हायला पाहिजे असं मी गेल्या वीस वर्षात सांगत आलेलो आहे आणि आपण सर्वांनी गांभीर्यपणे ओळखलं पाहिजे. बघा, आता नगर जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहे. ज्यावेळेला पालकमंत्री जयंत पाटील होते तर त्यावेळेला बायस होत नव्हतं. जयंत पाटील म्हणजे त्रस्त व्यक्तिमत्व, त्यांना समान न्याय द्यायचा होता. पण आता नगर जिल्ह्याचे मंत्री झाले तर नगर जिल्ह्याचे मंत्री काय विचार करतात? सर्वाधिक पाणी आम्ही नगरला कसं घेऊन जाऊ? याच्या आधी राम शिंदे साहेब होते, आताच्या काळामध्ये विद्यमान राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्या मागे त्यांची जनता आहे, त्यांनाही त्यांना उत्तर द्यावं लागतं. आणि या स्पर्धेमध्ये मग आपली आणि त्यांची शीतयुद्ध चालू असतं पाण्यासाठी. ते नैसर्गिक आहे, त्यांनी त्यांची बाजू लढवायची, आपण आपली बाजू लढवायची, हे नैसर्गिक आहे ना. पण ज्यांचा याच्यामध्ये ज्यांना या टी एम सी माहीत नाही, ज्याला एम सी टी माहीत नाही, अशी माणसं एवढी मोठी वल्गना करण्यासाठी, बरं ज्यांना माहित आहे ना की आता आवर्तन संपतंय, वीस तारखेला आवर्तन संपतंय, एकोणीसला पत्रकार गोळा गोळा करायची आणि पत्रकारांनी पण सहज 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 यायचं, सहज उपलब्ध व्हायचं. आज आम्ही आंदोलन करतोय, नाही तर आज आम्ही अमुक करतोय, नाही तर आज आम्ही तमुक करतोय, कुठल्या परिस्थितीत आम्ही पाणी आम्हाला बंद व्हायला पाहिजे. कधी? उद्या पाणीचं आवर्तन बंदच होणार आहे हे माहिती असून देखील सुद्धा हा स्टंट, हा घेराव हे कशासाठी करता? याच्यामध्ये तालुक्याची चव जात नाही का?
हे करायचं कारण काय? आपल्या सर्व मराठी अख्ख्या तालुक्यातल्या जी जी लोक आहेत ते माझ्या मित्राचे आहेत, याच तालुक्याचे आहेत. ठीक आहे, सत्ता येतात सत्ता जातात, खुर्ची असते खुर्ची बदलते, पण हे कसे वागून मी पण होतो पाच वर्ष, मी नाही असं कधी केलं. मी पाच वर्ष कारभार करून दिला, तुम्ही करा, तुम्हाला लोकांनी संधी दिली आहे. पण हा काय प्रकार चालू झालाय की जेणेकरून तालुक्याच्या असलेल्या पाण्याच्या अस्मितेला आपण धक्का लावून ठेवायचा. मी आपल्याला सांगतो, मागच्या पाच वर्षापेक्षा सगळ्यात जास्त पाणी ह्या वर्षी धरणामध्ये शिल्लक आहे, धरणामध्ये शिल्लक आहे. आणि मी आपला हे राजा काय रे हे मग जर जा रे बाबा बाहेर बस, काय करायचं मनोज, तुम्ही जरा थांबा असेल बाहेर, काय करावं लोकांना हो. माझी विनंती आहे, शेतकऱ्यांनी पाण्याच्या बाबतीतले फॉर्म भरले पाहिजे, आपल्या पाणीपट्ट्या भरल्या पाहिजे, आपल्या पाण्याचा रिझर्वेशन हक्क अधिकार आपण प्राप्त करून घेतला पाहिजे. आता उन्हाळ्याचा काळ आहे, आता मी दोन दिवसामध्ये मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून पहिल्यांदा की सर्वांनी जेवढे काही सरपंच असतील या तालुक्यातले लक्ष देऊन ऐका, तो कुठल्या पार्टीचा पक्षाचा ते कावीळ डोक्यातून मनातून काढून टाका. मी एक साधारण या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी विनंती करतो सगळ्या सगळ्या सरपंचांना आणि ग्रामसेवकांना, जिथे जिथे तलावाचं खोलीकरण करायचं असेल, ज्या ठिकाणी नवीन तलाव बांधण्याची प्रक्रिया राबवायची असेल, जिथं पाणी साचू शकतं, आपण स्टोरेज करू शकतो, असे सगळे तुमचे प्रस्ताव माझ्या ऑफिसला तातडीने दोन दिवसाच्या आत पाठवून द्या. मी आपल्याला शब्द देतो, जिथं ओढा खोलीकरण करायचंय, जिथं तलावाचं खोलीकरण करायचं, त्या ठिकाणी आपण तातडीने त्यांचे आदेश काढू. हीच वेळ आहे, एप्रिल आणि मे मध्ये आपण याच्यावर कामच केलं पाहिजे. आणि नवीन प्रस्ताव सुद्धा आपण मला सांगितलं पाहिजे, साहेब इथं आमच्याकडे ही जागा सर्वे करायला सांगा, इथं आपल्याला पाणी साचवायचंय. आनंदाची बाब आहे. मी छोटे पाटबंधारे जो आपल्याकडे जो काय समजा जो त्या ठिकाणी असलेला विभाग आहे, त्या विभागाच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला नवीन नवीन गोष्टी करून पाण्याचा सोर्स कसा वाढेल आपल्याकडं, तो क्रांतिकारी निर्णय मी आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने घेणार आहे. मुद्दा मुद्दा क्रमांक एक. दुसरी गोष्ट की आपल्याला धरणातला गाळ काढायचा आहे. मी नेतवडची आता परवानगी मागतोय. ज्या त्या ठिकाणी एन जी ओ आहेत, त्या एन जी ओला त्या ठिकाणी काम दिलं जाईल आणि सगळा गाळ नेतवड माळवाडीचा काढायचा आहे. येडगावमधल्या मधल्या बऱ्या बऱ्यापैकी आपला गाळ काढायचा आहे, त्याची सुद्धा परवानगी आपण मागतोय. त्याच्यानंतर आपल्याला वडदमधला गाळ काढायचा आहे आणि नंतर आपण माणिकडोहचा विचार करू. पिंपळगाव जोगामध्ये तर गाळ नाहीच आहे, पण माणिकडोहमध्ये आहे, फार नाहीये, पण तो पण आपण नंतर पुढच्या टप्प्यात. पण हे धरणं आधी आपण जे आपल्याला त्रासदायक वाटतात ते सगळे आपल्याला गाळमुक्त करायचे आहे. मेंटेनन्सचा विषय, त्या मेंटेनन्सचा आपण काम करू. चिलेवाडीच्या पाईपलाईनमध्ये चिलेवाडीला कोळवाडी जी लोक आहेत, माझं त्यांना विनंती आहे की फक्त तुमचाच भाग राहिला आहे. चिलेवाडीचा तुम्हाला मी सांगतो, खूप लोक म्हणजे समज गैरसमज आहे आणि खूप लोक अभ्यासपूर्वक करत नाही ना, त्यामुळे त्याच्या चर्चा खूप विसंगतीच्या होतात, नुकसान आपल्या शेतकऱ्यांचं होतं. चिलेवाडी हे केवळ आणि केवळ धरणाच्या आरंभापासून तर बेल्ल्याच्या गुळूचवाडीपर्यंत एवढ्याच लोकांसाठी हा पाणी आहे. विशेष म्हणजे ह्या जुन्नर तालुक्याच्या उत्तरेच्या भागासाठीच फक्त चिलेवाडी आहे. जी वार जी लोक पिंपळगाव जोग्याचं पाण्याला मुकलेले आहेत त्या काळामध्ये सर्वे करताना चूक झाली, त्यावेळेला खरं वरून पाट जायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. पण आता चिलेवाडी मात्र तुमच्या स्वागतासाठी आणि तुम्हाला भविष्यामध्ये मोठं करण्यासाठी चिलेवाडीची पाईपलाईन अतिशय गरजेची आहे. ती कोणी थांबवू नका. लोक गैरसमज गैरसमज करतात आणि राजकारणी लोकांचं तर बिलकुल ऐकू नका. तुमचं तुम्हाला कष्ट करायचे, तुम्हाला पाणी पाहिजे, याचं त्याचं ऐकून बिलकुल आहे तुम्ही या बाबतीमध्ये आपला तिथे सहकार्य करा. चिलेवाडीचं काम आपण लवकरच थोडंफार राहील ते पूर्ण करून सगळं पाणी दिलं का तिथे तिथे आपल्या टँक होणार आहे, म्हणजे हौद होणार आहे, त्याच्यातून उचल पालू करायचं आपल्याला उत्तरेला स्वयंपूर्ण होणार आहे. उत्तरेचा सगळा जुन्नर तालुका म्हणजे खामुर्डीचा वरचा भाग असेल, पिंपरी पेंढारचा वरचा भाग असेल, पादरवाडीचा वरचा भाग असेल, आळ्या संतवाडीचा वरचा भाग असेल, पुढे गेल्यानंतर राजुरीचा वरचा भाग असेल, गुळू गुळुंचवाडी, गुंजाळवाडी या सगळ्या भागाचे बांगरवाडी उत्तरेचा भाग जिथं आजही लोकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे चिलेवाडीच्या बाबतीमध्ये थोडंसं काम हातामध्ये बाकी राहिलंय. शंभर टक्के आपल्याला ते पाणी उडवायचं आणि सर्वांना पाणी. एक टीएमसीचं धरण आपल्यासाठी तुम्ही ती पाईपलाईन पूर्ण न केल्यामुळे, हेवे दावे केल्यामुळे आज ते सगळं पाणी आपल्या येडगावला येतं आणि येडगाव मार्फत ते सगळं नगरला जातं, म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये जातं. आपल्याला काय फायदा? भांडणं करून आपल्याला मिळतं काय? तर माझी विनंती आहे माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना, साधक बाधक चर्चा करून काय नाही तुमच्या लक्षात तर माझ्याशी चर्चा करून आपण थोडंसं प्रगतीचं पाऊल आपण टाकलं पाहिजे. चिलेवाडी चिलेवाडी कित्येक वर्ष चिलेवाडी चाललंय, पण अजून काय त्याचं काम होईना. मी आलो तेव्हाच फार मोठ्या पद्धतीने मी त्याचं काम चालू केलं. माझ्या काळामध्ये एकोणचाळीस किलोमीटर पैकी जवळजवळ अठ्ठावीस किलोमीटरचं काम मी पूर्ण केलं.
आणि मागच्या पाच वर्षामध्ये अजून ते काम शंभर टक्के पूर्ण पाणी उडायला पाहिजे होतं, पण ते राहून गेलं. काही ना काही अडचणी, काही ना काही एकमेकांचे समज गैरसमज, हेवे दावे, काही ठिकाणी युगो. तर मला असं वाटतं की मेहरबानी करून आपण सर्व शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी, जेणेकरून पाण्याचा शंभर टक्के प्रश्न सुटेल. नवीन सुप्रमा ज्या वेळेला येईल, सुप्रमा म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता, गव्हर्नमेंट सरकार त्याच्या तयारीमध्ये आहे. हा ऐतिहासिक निर्णय होणार आहे. ज्या वेळेला सुधारित प्रशासकीय मान्यता होईल आणि ज्या वेळेला डिंब्यातलं पाणी वाढेल, पाणी डोसचं पाणी वाढेल, त्या वाढलेल्या पाण्यापैकी एक टी एम सी पाणी आम्ही कुठं मागतोय? आम्ही आणे पठाराला मागतोय. म्हणजे आणे पठाराला सुद्धा उचल पाणी द्यायचंय आणि ते पाणी ज्यावेळेला आम्ही वरती घेऊ त्यावेळेला वरचा भाग सुद्धा सुजलाम सुफलाम होईल. हे मी आपल्या तालुक्याचा एक लोक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय. फार खाली चर्चा करून मत मतांतर करून बिलकुल सुद्धा याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. जे खरं आहे ते तुम्ही सर्व मांडलं. येळगावच्या, शिरोलीच्या आणि ह्या संपूर्ण भागातल्या सगळ्या लोकांना शेवटपर्यंत तुम्हाला जुलैपर्यंत पाणी द्यायची जबाबदारी आमची आहे. तेवढं पाणी आपल्याकडे आहे. इकडे सुद्धा वडदचं पाणी वडदच्या असलेल्या आपल्या नारायणगावच्या केटीपर्यंत, बंधाऱ्यापर्यंत, नदीपर्यंत द्यायची जबाबदारी आमची आहे. पाणी आहे, पाण्याचा वापर सावकाश करा, पाणी जरूर वापरा, पण वापरत असताना पाण्याची काळजी घ्या. हे तुम्हाला नियोजन मी या तालुक्याच्या वतीने देतो. आणि ज्या ज्या लोकांना खूप मळमळ आहे त्यांनी मळमळ मेहरबानी करून आपल्या तालुक्याला कोणीही पाण्याच्या बाबतीमध्ये बदनाम न करता, आपण बिलकुलही या बाबतीमध्ये टिप्पणी न करता संयमाने घ्या. पाणी आपल्या सर्वांसाठी आहे, त्याचा वापर योग्य अशा पद्धतीने होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.